बघा पाऊस आहे दोस्तो. फायनली आता आपला डोसा रेडी आहे, आपण आता खाऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या इथे हे बघा, दिस इज चटणी आणि इकडे आहे डोसा सुपर. हा बघा, जायच्या टायमिंग वरतीच पाऊस येतोय, काय करणार आता. पाऊस पाऊस सगळी मुसीबत केलं यार पावसाने, कसं जायचं दोस्तो. आता आहे ना आपल्याकडे खूप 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 जोराचा पाऊस पडायला लागलाय. तुम्ही बघू शकता, हे बघा पाणी जायला लागलं, एवढा जोरात पाऊस पडतोय. त्यामुळे आता आपण एवढ्या पावसातून जाऊ शकत नाही. सो आजचा प्लॅन कॅन्सल. आता आपण जाऊया जिकडे थोडा आता पोरं खूप एन्जॉय करतात पावसामध्ये, ते मी तुम्हाला आता दाखवतो. सो चला आता आपण निघूयात, चेंज करून पटापट निघूयात तिकडे. डोसा नको तुला? तुला
मी खाल्ला बघ.
इथे डोसा पॅक बनतोय.
तर दोस्तो, पाऊस तर आहे बाहेर आणि आपली दीदी गरम गरम डोसा बनवते एकदम मस्त.
अरे मला नको घेऊ ह्याच्यात.
आणि हर्षदीप साईडवर जरा त्यांनी, हर्षदीप आणि अर्चित मस्त डोसा रेटवत आहेत.
बाबा बाबा आवडा दाखव, आवडा दाखव.
कुठं हा असा किरवीसारखं कुठं चालतो, किरवीसारखा किरवीसारखं चालत जात होता.
किरवी किरवी कोपऱ्यात ना माणसं बघून. हा अर्चित बघ.
जा जा तुझा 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 जा, तू मस्त बनव, जा जा रे.
अरे लास्ट आलोय.
हा जा जा. कोणाला बोलताय तुम्ही?
थांब, शर्ट काढ.
परत कर,
आपण पण जरा साथ देऊया. तर आपण फक्त असा करायचा, उड्या मारायचा फक्त.
परत कर.
असं. फक्त जरा दाखव म्हणजे मित्रांना पोट दिसेल.
तो आपण आता काढणार आहे तो म्हणजे फणस भाजीसाठी. सो तुम्ही बघू शकता इथे आहेत फणस.
हा बघा मित्रांनो, सौरभ दा सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर झाल्यावरती तुम्हाला चायनीज.
हा ओके, चला सगळे सबस्क्राईब करा, मला चायनीज पाहिजे आता.
आम्ही हा आत्ताच्या आत्ता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, देतो देतो.
ओ सौरभ दा,
काय?
मला विसरला.
अ, तुमची अ,
तर मित्रांनो आता आपण आहे ना एक रेसिपी बनवणार आहे, जो की आपण सकाळी बघितलेला, जो फणस आणला तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. तर त्या फणसाचे आपण आज करणार आहे फ्रेंच फ्राईज, म्हणजेच आपण जॅकफ्रूट फ्रेंच फ्राईज. तुम्ही बघू शकता इथे आपले गरे आहेत, तर मम्मीने आता ते गरे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हे आहे ते काय आहे आपलं हळद मीठ, म्हणजे जेव्हा फ्रेंच फ्राईज आपण पूर्ण तळ तळले ना की त्याचं आता टाकणार.
हळद आणि मीठ आहे.
तर हे बघा आत्ताच आपण हे टाकतोय त्याच्यामध्ये, म्हणजे ते आता लागेल. आणि बघा कसं एकदम बॉईल झालं, एकदम जबरदस्त असं तेल उडतंय आता, तुम्ही बघू शकता. हे बघा हे ना पूर्ण असे
असे असे फिरवायचे
होईपर्यंत.
कुरकुरीत होईपर्यंत आपण यांना फिरवायचे, म्हणजे ते एकदम क्रंची लागणार, जसं की आपण जे वेफर्स वगैरे खातो ना तसंच आहे हे.
वेफर्स कसे असतात
आणि याला आपण बोलू शकतो फणसाची फ्रेंच फ्राईज. हा, हेच बेस्ट आहे. इथे आहे आपली आंब्याची आडी. हे सगळे आहेत कलमाचे आंबे आणि ह्याच्यातला आपण आहे ना चांगले पिक्के आंबे काढूयात आणि खाऊयात. अजून हे पिकले नाहीत, सो थोडेसेच पिके आहेत. तर आपण हे तीन आंबे आहेत ना आता खाऊयात, हे चांगले वाटतात. तर हे बघा, हे तीन आंबे आता आपण कापूया. तीन बस झाले ना?
हा, तुम्ही खाणार बाबा, आम्ही नाही खाणार.
तुम्ही पण खाणार आहात ना? मग तुम्ही पण खावा, आंबे खराब होऊन जातील हे जास्त वेळ झाले की. मित्रांनो, आता आहे ना आपण हे आंबे आहेत ना मस्तपैकी खाऊयात. तुम्ही बघू शकता इकडे आपण मस्त वॉश करून घेऊया बेसिनमध्ये.
ते
तर तुम्ही बघू शकता आपण इकडे आंबे कापतोय आणि इकडे फ्रेंच फ्राईज, आपले फणसाचे फ्रेंच फ्राईज. आणि बघा हे ब्राऊन ब्राऊन होत चाललंय आता, मस्त याला कलर निघाला.
आता काढणार.
ते गऱ्यांना खूप मस्त एकदम स्पायसी वाटत, कुरकुरीत एकदम.
आता ते कुरकुरीत लागणार.
तर हे आहेत ना, हे आहेत ना, हे आपण तुम्ही पॅक करून सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला स्टोअर करायचे असतील तर तुम्ही पावसाळ्यात एकदम क्रंची म्हणून खूप टेस्टी लागतात.
हा, पावसाळ्यासाठी खाण्यासाठी.
वाव, हा खूप मस्त आहे. या साईडून, एका साईडून आंबट आहे, एका साईडून खूप गोड आहे. हम्म.
हं?
हे बघा मस्त
थोडं थोडंसं एक तिखट पाहिजे तर आपल्या तिखट छान.
तिखट पण टाकायचं, तिखट टाकते मम्मी. आणि इकडे हे आंबे खाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.